Pune शहरात वाढणाऱ्या मोबाईल चोरी, बसमधील मोबाईल चोरींना आळा घालण्याबाबत पोलीस आयुक्तांनी सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगानं दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी युनिट पाच गुन्हे शाखेचे अधिकारी आणि अंमलदार हे युनिटच्या कार्यक्षेत्रात कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करत असताना पोलीस पथकाला माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार परवेज शेख यानं कोंढवा आणि हडपसर येथील बसमधून आणि भाजी मार्केट येथून मोबाईल चोरी केली आहे. चोरी केलेले मोबाईल विक्री करण्यासाठी शीतल पेट्रोल पंपाजवळ कोंढवा येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. युनिटच्या स्टाफनं वरिष्ठांच्या आदेशानं शीतल पेट्रोल पंपाजवळ सापळा रचून बातमीतील वर्णनाप्रमाणे इसमास शिताफीनं पकडून ताब्यात घेतलंय. त्याचं नाव परवेज रहमान शेख, वय वर्ष चाळीस, धंदा इस्त्रीवाला, राहणार गल्ली नंबर बावीस, महिमा अपार्टमेंट, फ्लॅट नंबर दोन, भाग्योदयनगर, कोंढवा खुर्द, Pune. यास त्याच्या कब्जातील एकूण पंचावन्न हजार रुपये किमतीचे एकूण पाच मोबाईल हँडसेटसह ताब्यात घेतलाय. त्याबाबत त्याच्याकडे केलेल्या तपासात त्यानं कोंढवा येथील एका घराचा दरवाजा उघडा असताना आणि हडपसर येथे बसमध्ये आणि भाजी मार्केटमधील नागरिकांच्या हातातील मोबाईल चोरी केल्याचं निष्पन्न झालंय. तसेच कोंढवा आणि हडपसर येथे केलेले पाच गुन्हे उघडकीस आले. सदरची उल्लेखनीय कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त प्रवीण पवार, अपर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेंद्र बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश गोवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उल्हास कदम, पोलीस उपनिरीक्षक अविनाश लोहटे आणि पोलीस अंमलदार राजेश शेख, प्रमोद टिळेकर, दया शेगर, पृथ्वीराज पांडुळे, स्वाती गावडे, पल्लवी मोरे आणि राहुल ढमढेरे यांनी केली आहे.